टीव्ही महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची सेनगाव तालुक्यात वाळू माफिया यांची दादागिरी पत्रकार तथा समाज कार्यकर्ते रामेश्वर पोले यांच्यावर प्राणघातक हल्ला सेनगाव पोलीस स्टेशन मध्ये चौघा विरुद्ध गुन्हा दाखल दोन आरोपी अटक तर दोन आरोपींचा शोध चालू अवैध वाळू वाहतुकीची बातमी व वा प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया का दिली या कारणावरून दोघा तलवार व रॉडने मारहाण करण्यात आली सेनगाव पोलीस स्टेशन येथे चार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तर स्थानिक शाखेच्या पथकाने दोन आरोपी तात्काळ ताब्यात घेतले तर इतर दोन आरोपींचा शोध घेणे चालू आहे सेनगाव तालुक्यात पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन चालू असून महसूल व अन्य अधिकारी यांना वाळू माफिया यांच्याकडून मोठ्या प्रमाणात मावेजा देऊन वाळूमाफियांनी अफाट संपत्ती गोळा करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला असल्याची बातमी व प्रतिक्रिया प्रसारमाध्यमात का दिली या कारणावरून रामेश्वर पोले यांच्या मोटारसायकलसमोर सा दिनांक चार जून रोजी रात्री भाणखेडा शिवारात फोर व्हीलर गाडी क्रमांक एम एच अडोतीस सात शून्य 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 ही गाडी आडवी लावून चौघा जणांनी शिविगाड करून तलवार व रॉडने मारहाण केली सेनगाव पोलीस स्टेशन येथे सकाळी पाच जून रोजी रामेश्वर अजाबराव पोले यांच्या फिर्यादीवरून चार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तात्काळ स्थानिक शाखेच्या पथकाने आरोपी ऋषी पोले व सुमित घिके या ताब्यात घेतले तर अन्य दोन आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत पुढील तपास सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे मुख्य संपादक गोविंद देशमुख जी महाराष्ट्र न्यूज नमस्कार काल दिनांक चार जून दोन रोजी रामेश्वर भाऊ बोले आणि त्यांचे एक सहकारी यशाने ते पत्रकार आहेत सामाजिक काम सुद्धा करतात काही दिवसापूर्वी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी त्यांनी आंदोलन सुद्धा वाळूच्या वाळू माफियाविरुद्ध लढलेलं होतं आणि याच वाळू माफियाच्या विरुद्धात त्यांनी आंदोलन लढण्याचा रोष व्यक्त होऊन यांच्या विरोधात जाऊन किंवा यांना खतम करण्याच्या उद्देशाने चार तारखेला रात्री नऊ वाजताच्या सुमारास गणेशपूर गणेशपूर आणि भानखेडा या रस्त्याच्या दरम्यान एकांतामध्ये गाठून काही लोकांनी त्यांना मारहाण केलेली आहे त्यातील त्यांनी दोन आरोपींना सुद्धा आलेलं आहे संबंधित आरोपी कुठल्याच गुन्हेगार आहेत यापूर्वीसुद्धा त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल झालेले असं त्यांचं मत आहे त्याचबरोबर ही वाळू माफिया जी आहेत बाबतीमध्ये त्यांना प्रचंड स्वरूपात त्यांनी पाच जणांनी मारहाण केलेली असं त्यांचं म्हणणं आहे दोन ओळखलेली आणि तीन इतर त्यांना प्रचंड स्वरूपाची मारहाण झालेली आहे आपण मारहाण बघू शकतो हे सायला त्यांचा पाय लावून जाण्यात आलेला आहे त्याचबरोबर दोन्ही ठिकाणी शहरावर मांडीवर त्यांनी वन येईपर्यंत त्यांनी मारहाण केलेली आहे आणि हे जे काही आरोपी आहेत या आरोपींनी जेव्हा ही जी क्रिया केली यामध्ये डोक्याला सुद्धा मार आहे प्रचंड स्वरूपाचा तोंडावर आणि चेहऱ्यावर सुद्धा मार आहे एकंदरीत शेरगाव पोलीस प्रशासनाला एवसीपीला माझं म्हणणं एवढंच आहे एक साधा रील स्टार बनवणारा व्यक्ती पैसे टाकतो म्हणून तुम्ही त्याला जिवे जाईपर्यंत मारता परंतु जे लोक प्रचंड स्वरूपाची वाळू म्हणून दहशत निर्माण करतात अशी जिवे मारेपर्यंत लोकांना मारतात यांना मात्र तुम्ही शालूट करता म्हणून अशा लोकांना शालूट न करता हे मोक्यांचे आरोपी आहेत तातडीने यांच्यावर मोका दाखल करा वाळूच्या संदर्भामध्ये अशाच प्रकारचा हल्ला काही दिवसांपूर्वी माझ्यावर झाला होता अशा लोकांना कायदेशीररीत्या यवम पोलिसांनी प्रचंड गतिमान पद्धतीने तपास करून कार्यवाही करावी महसूल प्रशासनाचा जर याच्यात हात असेल कोणी अधिकारी दरलेले असतील त्यांच्यावरही कार्यवाही करावी पण विशेष म्हणजे यांच्या एफआयआर आहे तातडीने आरोपी अटक करावी असं त्यांचं मागणं आहे जर आरोपी अटक झाला नाही तर ते संबंधित उद्यापासूनच या ठिकाणी आमरण उपोषण सुद्धा बसणार आहेत आणि त्याच्या या पूर्ण पूर्णपूर्तीला आमचा मनापासून पाठिंबा आहे शेंगबाव प्रशासनापेक्षाही एल सी हिंगोली यांच्या या चुकीमुळे आणि आतापर्यंतच्या वाळू माफियाच्या लोकांवर स्ट्रिक्टली कार्यवाही न झाल्यामुळे अशा प्रकारची दहशत माजून जे लोक वाळूच्या विरोधात बोलतात त्याला खतम करण्याच्या उद्देशाने काम करून काम केलेले आहे रामेश्वर भाऊ पोले हे शेरगावमधलं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे शेरगावमधला हत्ता घोरदडी त्या भागातला जे काही परिसर असेल त्याचबरोबर बर्मावाडी आणि चिखलगार तांडा या परिसरातले ते एक व्यक्ती आहे माझ्यासोबत दुसरे सचिन भाऊ आमचे नाईक आहेत यांनी सुद्धा मागच्या वेळेस ट्रॅकीवर जाऊन आंदोलन या प्रशासनाच्या विरोधात केलेलं होतं जर माणसं जीवेने मरत असेल तरी प्रशासन बघत असेल तर अशा गुंडांना तातडीनं आवरा याच काळ्या पैशातून ते लोकांची सुपारी देऊन मारहाण करणे खतम करणे जीव मारणे आणि रात्रीच्याच घटना हे लोक घडून आणू शकतात म्हणून एकंदरीत ज्या लोकांना यांची जागा ही जमिनीवर नसून जेलातील काळ्या कोठडीत आहे यांना बाहेर फिरण्याचा कोणताही अधिकार नाही म्हणून प्रशासनाला नम्र विनंती आहे की संबंधित राणेश्वर भाऊ बोले यांनी जो काही एफ आय आर दाखल केलेला आहे